नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती दौंड केडगाव आवक आहे पाचशे सत्याऐंशी क्विंटल, किमान दर चारशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती भुसावळ आवक आहे बेचाळीस क्विंटल, किमान दर नऊशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढील बाजार समिती पुणे आवक आहे चौदा हजार नऊशे चार क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती पुणे मोशी आवक आहे सातशे पाच क्विंटल, किमान दर चारशे रुपये, कमाल दर एक हजार रुपये, सर्वसाधारण दर सातशे रुपये. पुढील बाजार समिती मंगळवेढा आवक आहे एकतीस क्विंटल, किमान दर दोनशे रुपये, कमाल दर एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढील बाजार समिती पुणे खडकी आवक आहे चार क्विंटल, किमान दर आठशे रुपये, कमाल दर एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी आवक आहे दोन क्विंटल, किमान दर आठशे रुपये, कमाल दर आठशे रुपये, सर्वसाधारण दर आठशे रुपये.